तुमचं कर्तृत्व फडणवीस साहेब, फडणवीस साहेब तुमचं कर्तृत्व मराठ्याला आरक्षण असूनही न देणं हे तुमचं कर्तृत्व ऐकाच आता होऊ द्याच आता फडणवीस साहेब, दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे. तुमच्या बुट चाटणारे आमदार लेत ते गोणी गोणी चपला भरलेले बुट भरलेले चाटणारे ते दोन चार आमदार लेत फक्त कर्तृत्व तुमचं, कारण त्यांना मंत्रीपद पाहिजे म्हणून. तुमचं कर्तृत्व आहे का? याच गणेश उत्सवाच्या काळात आहे बहिणीच्या डोक्या फोडले तुम्ही आमचे, आणखीन विसरू नाहीत. उद्या एक तारखेला दोन वर्ष होत्यात, तुम्ही आम्हाला देवाच्या आडुंगी येऊन आम्हाला मुंबईत परवानगी नाकारता, हे तुमचं कर्तृत्व आहे. याच गणेश बाप्पाच्या काळात तुम्ही आंतरवालीत आमच्या आई बहिणीला गोळ्या घातल्या, हे हे तुमचं कर्तृत्व आहे. तुमचं कर्तृत्व फडणवीस साहेब, शेतकऱ्याला कर्ज माफी करून म्हणणारा माणूस मतदान घेतलं आणि माफ नाही केलं, हे कर्तृत्व आहे तुमचं. गळ्यात इना घेतला पाशा पटेलांनी आणि तुम्ही, आणि गोदा परिक्रमा काढली होती तुम्ही जुनी, पखवाज तुमच्या गळ्यात बळच गुतीला, तुम्हाला वाजत सुद्धा येत नव्हतं. तुमचे बोट कुठे आहेत बघा पखवाजावर, पखवाजाच्या खालच्या बाजूला आहेत, पखाज खालून नसतो वाजत, वरून वाजत असतो. त्यावेळेस तुम्ही यात्रा काढली होती शेतकऱ्याला मालाला भाव देऊ, हे हे तुमचं कर्तृत्व. नंतर तुम्हाला पखाज वाजत देण्यात तुमच्या गळ्यात टाळ दिला, टाळाचे ठोके मोजा फक्त तुम्ही कसे, टाळाचे ठोके कोणत्या अभंगावर कोणत्या चरणावर, दोन द्यायचे का तीन द्यायचे बाबा, बरोबर का? हे नियम असतो. तुम्ही जे टंकळाक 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 वाजायला सुरू केलं, हे करतो तो ना, हे करतो ते तुमचे. शेतकऱ्याचं काय केलं तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही लाडक्या बहिणीचा पगार बंद केला, हे तुमचं कर्तृत्व आहे. तुम्ही दलित मुस्लिम मराठ्यात वाद लावले, हे तुमचे कर्तृत्व आहे. तुमचे कर्तृत्व सोपे नाही, सांगावं किती मला रात जाईल, कारण मी तेवढा निबार आहे तुमच्या तोडीस तोड. आणि शिव्यानं सांगतो तुम्हाला, तुम्ही जर आमच्या आई बहिणीला हाणलं नसतं तर आम्ही तुम्हाला बोललोच नसतो. तेवढी सभ्यपणा आमच्यात आहे. तुम्ही काय सांगितलं हाणल्यावर, महे पोलीस आहेत, मह्या पोलिसालाच हाणलं म्हणून तुम्ही आमच्या आंतरवालीच्या मावल्यावर त्यांच्यावर माणसावर बायावर हाफ मर्डरच्या केसेस केल्या. देवात हे करतो तो कोणाच्या पोटचे पोटी येऊन ओरिजिनल पोटी जन्मलेला माणूस नाही करू शकत.
ओरिजिनल पोटी आलेला माणूस हे ओरिजिनल कर्तव्य करणार की पोलिसांनी हाणलं नाही याला जेलात जाऊ द्या. तर ते म्हणते मया पोलिसाला हाणलं म्हणजे पोलीस तो आहे का जनता आहे? तुझी जनता असली पाहिजे म्हणून ते घडलं होतं. त्याच्यानंतर कुठे शाद दिल्या? तुम्ही आडमुठं चालले तर आपण आडमुठं चालवतो. तुम्ही सभ्य वागला, आम्ही सभ्य वागतो. तुम्ही काल एक दिवसाची परवानगी दिली, पुरा महाराष्ट्राने कौतुक केलं. केलं का नाही रे पोराहो? तुम्ही जसे वागताल तसे आम्ही. आणि तुम्ही जर मराठ्याचं आता आरक्षण दिलं सगळं, जेवढ्या मागण्या त्याची अंमलबजावणी केली, जर तुमच्या बंगल्यावर काय नाव आहे त्या बंगल्याचं, अं, वर्षा का बंगला, वर्षा बंगला, बर हा वर्षा बंगल्या जर नाही बुजीला गुलाल नाही तर आपलं नाव बदलून ठेवा. हा एकदम सोपं.